आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर. वर्ष उलटली, जीवनाच्या वेगवान प्रवासात प्रत्येकजण कुठेतरी हरवून गेला, पण आठवणी मात्र तशाच जाग्या होत्या. त्या लाकडी बाकांवरच्या काळ्या फळ्यावर लिहिलेल्या आणि वर्गातल्या मिश्कील हास्याच्या. इयत्ता दहावी सन दोन हजार चारमधील माजी विद्यार्थी एकवीस वर्षांनी पुन्हा एकदा जनता विद्यालय, लोहोणेरच्या प्रांगणात एकत्र आले आणि शाळेचं दार उघडताच आठवणींचा महापूर कोसळला. बालपण पुन्हा एकदा फुललं. एक एक चेहरे दिसू लागले. नाव विसरले गेले होते, पण भावना नव्हत्या. लहानपणीचा मित्र, गालातल्या हशात ओळख पटली आणि डोळ्यातून नकळत आनंदाश्रू टपकले. बालपणाची पावले जिथे उमटली, तिथे स्वप्नांना पहिलं आकाश मिळालं. त्या शाळेच्या आठवणी मनात जपणारे दोन हजार चार साली इयत्ता दहावीत शिकणारे विद्यार्थी पुन्हा एकदा शाळकरी झाले. तब्बल एकवीस वर्षांनंतर लोहोणेरच्या जनता विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. या विशेष मेळाव्याला एकशे वीस पैकी ऐंशी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या आनंदात उपस्थित राहिले. शाळेच्या प्रांगणात पाऊल टाकताच जुन्या आठवणींनी मन भरून आले. शिक्षकांचे फेटे बांधून स्वागत, राष्ट्रगीत, वंदे मातरम, भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा वर्गात प्रवेश करताना एकमेकांना गुलाब पुष्प देत स्वागत केले. जुन्या बाकांवर पुन्हा एकदा बसताना अनेकांच्या डोळ्यात पाणी, तर हास्य ओठांवर दिसून आलं. यामध्ये सरस्वती माता, भारत माता कै G R Bhamre, B D More, H P More, P V Sonawane, Y B Patil, Shrimati Ujjwala Deore, N R Sonawane, B S Patil, R R Nikam तसेच स्वर्गीय सागर देवरे, स्वर्गीय राकेश उशिरे यांचा समावेश होता. स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने सर्वांनी आपापली ओळख करून देत जुनी गमतीशीर क्षण सांगितले. समाजात वावरताना एकमेकांना मदतीचा हात देण्याचे ठरले. शिक्षकांचा यातून आशीर्वाद घेताना भावनांचा बांध फुटल्याचे पाहायला मिळाले. या प्रसंगी शाळेतील शिक्षक B B Jadhav, A P Sonawane, B G Suryavanshi, E D Deore, R H Bhadane, B D Pawar, K S Suryavanshi, Aruna Aher उपस्थित होते. बी बी जाधव सरांनी संकटकाळात एकमेकांना मदत करा, हीच खरी शाळेची शिकवण असे सांगत भावनिक मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक कविता मेतकर व सारिका राजपूत यांनी केले, तर सूत्रसंचालन पवन शेवाळे, सुभाष परदेशी, उमेश खैरनार यांनी उत्तमरित्या पार पाडले. आभार सुयोग भामरे व नूतन सोनजे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनीष जैन, समीर शिरसाट, सागर देशमुख, सुयोग भामरे, भुरा सोनवणे, पवन शेवाळे, पुरुषोत्तम भामरे, हर्षल बोरसे, विशाल दुसाणे, सुभाष परदेशी, उमेश खैरनार, संदेश परदेशी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम आणि राष्ट्रगीत करण्यात गात करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक हरिकृष्ण भास्कर.